ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विवाहित महिलेला त्रास दिल्याप्रकरणी पतीसह चार जणांच्यावर गुन्हा दाखल. नरगिस जमादार या विवाहित महिलेकडून पैशाची मागणी करत शिवीगाळ व मारहाण करत मानसिक व शारीरिक त्रास दिल्याप्रकरणी कोल्हापूर येथील पती जुबेर जमादार, सासू अमिना जमादार, सासरे हिम्मत जमादार सर्व राहणार कोल्हापूर व नणंद जस्मिन देसाई राहणार हेरले यांच्या विरोधात कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची फिर्याद नरगिस जमादार यांनी दिली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की ऑक्टोबर दोन हजार वीस पासून ते तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत फिर्यादी नरसिंग जमादार यांच्या सासरी कोल्हापूर येथे पती जुबेर जमादार, सासू अमिना जमादार, सासरे हिम्मत जमादार सर्व राहणार कोल्हापूर व नणंद जस्मिन देसाई राहणार हेरले यांनी माहेरून पैसे घेऊन ये अशी मागणी करत शिवीगाळ व मारहाण करीत घटस्फोटाची धमकी देऊन मानसिक व शारीरिक छळ केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक फौजदार कोळी करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.